महाराष्ट्राचा राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक पुन्हा सेवक अहिल्यादी होळकरच्या जन्मगावी या ठिकाणी चोंडीमध्ये होणार आहे मी ठिकाणी त्यांचं स्वागत करतो मंत्रिमंडळाचं आणि प्राध्यापकी राम शिंदे साहेबांच्या सहकार्याने सभापती झाल्यानंतर चोंडीमध्ये येत असताना त्यांचं आहिल्या राजमाता अहिल्यादी होळकर यांचं काम पूर्ण देशामध्ये एक प्रसिद्ध घाट आणि पियला पाणी यांची जी योजना होती संपूर्ण देशाने बघितलेली आहे आणि महाराष्ट्राचं मंत्रिमंडळाची इथं बैठक होत असताना जामखेड तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून कधी मंत्रिमंडळ आलेलं नाही या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक होताना जामखेड तालुका हे ऐतिहासिक आहेत त्यामध्ये खरड्याच्या मराठ्याचा जो मराठ्याची शेवटची लढाई झाली होती ते खरड्याच्या किल्ल्यावरून झाली होती आणि त्यामध्ये मोगलाला हरवण्याचं काम मराठ्याने त्या ठिकाणी खरड्याच्या किल्ल्यावर केलं होतं आणि म्हणून मला असं वाटतंय आम्ही जरी उत्तर महाराष्ट्रामध्ये जामखेड तालुका जरी असेल तरी हा मराठवाड्याच्या पोटात आहे आणि पोटात असलेला तालुका हा पाण्यापासून वंचित राहिला आणि त्यांना खरं पाणी द्यायचं असेल आष्टीसारख्या तालुक्यामध्ये जे जामखेडची तालुक्याची परिस्थिती तीच आष्टीची आहे पण आष्टीला कुकडीचं पाणी मिळतं या ठिकाणी उजनीच पाणी आता उपलब्ध होणार आहे आणि भूम आहे इकडे पाटवजा आहे अशा ठिकाणी पाटवद्याला थोडं पाणी कमी आहे परंतु भूम सारख्या भागामध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून तो भाग देखील सुझाला चोपाला झालेला आहे म्हणून माझी माझी खासदारांनी रहिवासी म्हणून जाणकरीचा सुपुत्र म्हणून माझी राज्य मंडळाकडे एक मागणी आहे की आपण चोंड येथे अहिल्यादेवी होलकरांच्या जन्मगावी गावी असताना आपलं विजन आहे की अहिल्यादेवीत राजमातांनी घाट बांधून लोकांना ताणलेल्या लोकांना पाणी देण्याचे काम केलेलं आहे आपण मंत्रिमंडळाची बैठक आपल्या तालुक्याचे सुपुत्र जामखेडचे राम साहेबांनी ही ठेवली आणि योग असे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि पाटबंधारे खातेच त्यांच्याकडे अशा दोन्ही व्यक्तीला मी सदाशिव लोखंड म्हणून विनंती करतो की दोघांना विनंती करून मंत्रिमंडळामध्ये ती मुद्द्याच्या बैठकीमध्ये विशेष गुण या ठिकाणी पियाला पाणी आणि थोडेफार शेतीला पाणी देण्याचे काम आपण ऐतिहासिक निर्णय करताना बैठकीमध्ये घ्यावा अशी माझी आमदार आणि माझी खासदार म्हणून त्या ठिकाणी मी मी विनंती करण्यासाठी सपा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल या ठिकाणी अजितदादा पवार साहेब असेल यांना सर्वांना विनंती करतो आणि आपले पालक पालकमंत्री आणि सभापती यांना देखील विनंती करतो की आपण याचा या मंत्रिमंडळामध्ये विचार करून तांदूळला पाणी आणि शेतीला थोडंफार पाणी देण्याचा निर्णय करावा म्हणून आज पत्रकार परिषदेत घेऊन आम्ही ती मागणी करत आहे